नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेवभाजी. जशी ढाब्यावर शेवभाजी बनते तशीच आपण आज घरच्या घरी कशी भाजी बनवणार आहोत ती बघणार आहोत. तर चला मग बनवूया. सर्वात आधी आपल्याला दोन कांदे इथं भाजून घ्यायचे आहे. कांदे असे काळ्या कलरवर भाजून घ्यायचे आहे, थोडेसे गोल्डन कलरवर. त्यानंतर मी तवा घेतलेला आहे इथं. तवा छान तापून घेतलेला आहे. थोडंसं खोबरं टाकलेलं आहे. खोबरं असं गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं धने घेतलेले आहे आणि थोडीशी तीळ घेतलेली आहे आणि थोडासा तेजपत्ता त्या त्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर हे असे मिक्स करून घ्यायचे आहे कांदे. मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया आपण. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अद्रक टाकली. त्यानंतर थोडासा लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेऊया. त्यानंतर काळ्या मसाल्याची पण मी पेस्ट करून घेतलेली आहे. इथं मी सुके मसाले घेतलेले आहे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि इथं मी गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे. दोन टमाटे घेतलेले आहे कापून मी. टमाटे भाजीमध्ये टाकले का चव छान येते, नक्की टाकून बघा तुम्ही पण. टमाटे छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे लवकर टमाटे शिजतात. इथं मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जो काळा मसाला वाटून घेतलेला आहे तो टाकून घेऊया. तो पण छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथं सुके मसाले टाकून घेतलेले आहे, ते पण छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून मी इथं पाणी टाकलेलं आहे. आणखी एक ते दोन मिनटं छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटलेलं आहे आता आपल्या मसाल्याला. यामध्ये थोडंसं असं गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. गरमच पाणी टाका म्हणजे आपल्या भाजीला चव छान येते. भाजीला आपण आता दोन ते तीन मिनटं उकळी काढून घेऊया. इथं थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झालेले आहे आपल्या भाजीला उकळून. या या अशा प्रकारे शेव घेतलेली आहे मी. तिखटच शेव आहे. भाजीला तिखटच शेव घ्यायची कारण की भाजीला चव छान येते. कशी वाटली आपली मसाला शेवभाजी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नक्की करून बघा अशी शेवभाजी. हे बघा आता किती छान घट्टसर झालेली आहे आणि तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबत, पोळीसोबत छान लागते.